चौंडी ते इंदौर, इंदौर ते महेश्वर, सगळीकडे तिच्या गुणांचा प्रभाव पसरत होत्या. सगळ्यांच्या घरी अशी अहिल्या जन्माला यावी या भावना हृदयात होत्या. ज्या काळी जाळून जिवंत स्त्रियांना मारले जाई, तेथून ज्वाला बनवून देवी अहिल्या प्रकट होत्या. नमस्कार, मी नितीन अनिल पाटील, बी के बिर्ला महाविद्यालय कल्याण, तृतीय वर्ष बी एचा विद्यार्थी. आज आपल्यासमोर इतिहासातील एक अद्वितीय व्यक्तिमत्व, मालवाच्या महान राणी लोकमाता अहिल्याबाई होळकर यांच्या कार्य व विचार या विषयावर माझी अभिव्यक्ती मांडण्यासाठी उपस्थित झालो आहे. खंडेराव होळकर यांच्या अकाली निधनानंतर समाजाच्या परंपरेनुसार सती जाण्याचा दबाव असूनही अहिल्याबाई होळकर यांनी आपले ससूर मल्हारराव होळकर आणि राज्याच्या भल्यासाठी सती जाण्यास नकार दिला. त्यानंतर त्यांनी राज्यकारभारात स्वतःला झोकून दिले आणि आपले अद्वितीय कार्यतत्परतेने, न्यायप्रियतेने व लोककल्याणकारी धोरणांनी मालवा प्रांताला सुवर्ण काळात नेऊन ठेवले. त्या एक अत्यंत कुशल प्रशासक होत्या. त्यांच्या राज्यकारभारातील काटोकोर काटेकोर नियोजन, कष्टशीलता आणि प्रामाणिक व्यवस्थापनामुळे मालवा प्रांताची आर्थिक प्रगती वाढली. ज्या काळात मल्हाररावांच्या कारकिर्दीत राज्याचे उत्पन्न सुमारे पंच्याहत्तर लाख रुपयापर्यंत मर्यादित होते, त्याच मालव्याचे उत्पन्न अहिल्याबाईंच्या कार्यकाळात तब्बल एक कोटी पंचावन्न लाख रुपयापर्यंत पोहोचले. हा काळ केवळ आर्थिक वृद्धीचा पुरावा नाही, तर त्यांच्या उत्कृष्ट प्रशासन कौशल्य यांचे जिवंत उदाहरण आहे. पानिपतच्या तिसऱ्या युद्धानंतर अहिल्याबाईंनी बारकाईने विचार केला. त्यांना जाणवलं की मराठा सैन्याचा पराभव केवळ शत्रूच्या ताकदीमुळे झाला नाही, तर पाणी आणि अन्नधान्याच्या टंचाईमुळेही मोठा नुकसान झाला. म्हणून त्यांनी भारतभर मंदिरे, घाट, धर्मशाळा, विहिरी, कुंड, पूल आणि रस्ते उभारले. अनेक प्राचीन मंदिरे जीर्ण झाली होती, ती त्यांनी पुन्हा बांधली. या सर्व कामातून त्यांची दूरदृष्टी, धर्मनिष्ठा. अहिल्याबाई होळकर या केवळ आर्थिक सुधारणा करणाऱ्या नव्हत्या, तर युद्धनीतीही तेही कुशल होत्या. मल्हाररावांच्या सल्ल्यानुसार त्यांनी भानपूर येथे स्वदेशी तोफखाना सुरू केल्या आणि त्यांचे संपूर्ण व्यवस्थापन स्वतःच्या देखरेखीखाली केलं. धातू संकलनापासून शस्त्र निर्मितीपर्यंत प्रत्येक टप्प्यावर त्यांनी काटेकोर लक्ष दिलं. मराठा समाजाच्या लष्करी सज्जतेसाठी घेतलेली ही पावले त्यांच्या ठोस नेतृत्वाचे प्रतीक आहेत. अहिल्याबाई होळकर यांच्या परिवर्तनवादी दृष्टिकोनाचा उत्तम उदाहरण त्यांच्या सामाजिक निर्णयात दिसून येते. भिल्ल समाजातील यशवंतरावांच्या शौर्यामुळे त्यांनी आपल्या कन्याचे विवाह त्याच्याशी ठरवला. वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षी जातपात न व राजघराणं न पाहता स्वतः विधवा असूनही त्यांनी कन्यादान विधी केला. त्या काळी इंदोरमध्ये हे धाडसी पाऊल एक क्रांतिकारी सामाजिक बदल मानला गेला. यातून त्यांच्या समाज परिवर्तन घडवणाऱ्या विचारसरणीचा जिवंत दर्शन दिसून येतो. अहिल्याबाई होळकर ह्या एक आदर्श राणी, न्यायप्रिय प्रशासक, कुशल योद्धा आणि समाज परिवर्तन करणाऱ्या दूरदर्शी नेत्या होत्या. त्यांच्या कार्यातून आपल्या सुशासन, समता आणि लोककल्याण याचा खरा अर्थ समजतो. आजच्या पिढीने त्यांचे आदर्श आत्मसात करून राष्ट्रनिर्मितीत योगदान द्यावे, हीच त्यांना खरी आदरांजली असेल. धन्यवाद.